जय आदिवासी, नमस्कार. दिवसेंदिवस जिल्ह्यात बिबट्यांचे हल्ले वाढलेले आहेत. गेल्या वीस दिवसात पाच व्यक्तींच्या हल्ल्यात दुःखद मृत्यू झाला. वारंवार घटना घडत असताना वन विभाग ठोस उपाययोजना करताना दिसत नाहीत. काही दिवसापूर्वी तीन बिबटे पकडलेही, त्यातील एक बिबट्या नागपूर अभयारण्यात सोडण्यात आले असे सांगण्यात आले, परंतु त्यातील दोन बिबटे गेले कुठं असा प्रश्न उपस्थित होत आहे. वारंवार घटना घडत असताना वन विभाग ज्या ठिकाणी बिबट्यांच्या वावर आहे त्या शेत शिवारात पिंजरे जास्तीत जास्त पिंजरे का लावत नाहीत? पिंजरे जर कमी असेल तर कोट्यवधी रुपये वन विभागाला येत असतात, त्यातील पिंजरे जास्तीत जास्त का लावण्यात येत नाहीत? एवढं वारंवार दुर्घटना घडताना वन विभाग दुर्लक्ष करताना दिसत आहेत. यासाठी ठोस उपाययोजना करून जे बिबटे जेरबंद करण्यात यावे यासाठी परिसरातील नागरिकांच्या वतीने दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बिरसा मुंडा चौक ते वन विभाग विमासी कार्यालय तळोदा या ठिकाणी मोर्चाचे आयोजन केलेले आहे. यासाठी जास्तीत जास्त परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे, वन विभागाला जाब विचारण्यात यावा यासाठी मोर्चात जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.